नमस्कार स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे विनोदी कथा आजच्या या कथेमध्ये आपण सांखव या कथेचं श्रवण करणार आहोत चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया सांखव सुलभाची परीक्षा नव्हती संपली होती आपल्या आईबरोबर ती आजोळी कोकणात आली होती आजोळी येऊन सुलभाला दोन तीन दिवस झाले होते दूरावर पसरलेलं समुद्र आंब्याच्या नारळी सुपारीच्या बागा लालसर दगडांची घरे लालबुंद माती हे सर्व बघून ती चकित झाली शेजारच्या सदाशिवशी आणि सोमाशी तिची चांगलीच गट्टी जमली तिघेजण खूप गप्पा मारायचे खेळायचे एकदा समुद्राच्या किनाऱ्यावर तिघेही फिरायला गेले होते समुद्र पाहून सुलभा म्हणाली केवढा मोठा आहे रे हा समुद्र तो पाहिला नव्हतास सदाशिवने विचारली पाहिला होता पण फक्त चित्रात सुलभाने सांगितले किनाऱ्यावर थोडा वेळ थांबून तेघेही फिरत फिरत एका पर्याजवळ आले आवाज करणाऱ्या पर्यात ती खूप नाचली तिथे सदाशिवचे दोन मित्र त्यांना भेटले परा ओलडण्यासाठी लाकडाचा अरुंद पूल होता सुलभा थबकली पुलाकडे पाहतच राही घाबरलीस पक्का आहे तो सांगतो सुमा म्हणाली सांगतो म्हणजे काय रे सदाशिव सुलभाने विचारले अगं सांगतो म्हणजे पूल दोन काठांना जोडणारा सदाशिवने सांगितले सांकव, सांकव... सुलबारी शब्द मनात घोळवला मुले सांकवावरून पलीकडे गेली सर्वांबरोबर सुलबा ही बिचकत बिचकत सांकवावरून गेली सभोवतालच्या दात झाडीतून येणारे पक्ष्यांचे आवाज सुलभाला नवीन होते आम्ही हे नेहमीच पुस्तकात बघतो चित्रात बघतो सगळं तसंच आहे सदाशिव अग सुलभा आम्ही पण गाड्या कारखाने उंच इमारती चित्रातच बघतो मुलांना भूक लागली सर्व मुले झाडाखाली बसली सदाशिवने नाचण्याची भाकरी आणि चटणी आणली होती मित्रांनी भात आणि माशांचे कालवण आणले होते सुलभाच्या डब्यात पोळी भाजी होती नाचणीची भाकरी सुलभाने प्रथमच खाल्ली ती तिला ती खूपच आवडली मुले परत निघाली परतीच्या वाटेवर गप्पा रंगात आले सुलभाने आपल्या शहरी जीवनातल्या कितीतरी जी गमती तिला सांगितल्या ती शाळेला दोन मजली बसमधून जाते हे ऐकून तर मुलांना खूप आश्चर्य वाटले आमच्याकडे शहरात इमारतीच इमारती असतात पाच मजली दहा मजली सुलभा म्हणाली बापरे म्हणजे चढायचा चढाउतरायचा चाड़ा त्रास दिवस सगळा त्यातच जायचा नाही रे वरच्या मजल्यावर जायला विजेचा पाळणा असतो त्यालाच उद्वाहक किंवा इंग्रजीत लिफ्ट म्हणतात आपण फक्त उभं राहायचं बटन दाबलं की पाळणा आपोआप वर जातो पायऱ्या बिऱ्या चढायच्या नाहीत सुलभा सुलभाच्या घराभोवती झाडे नाहीत हे ऐकून सदाशिवला नवल वाटली अरे सदाशिव आमच्याकडं असते इमारतींची गर्दी दुकानांच्या रांगा दुकानापुढं माणसांच्या रांगा वाहनांची गर्दी आम्हाला घरातच खेळावं लागतं कधी कधी आम्ही बागेत जातो तुमच्याकडं शहरात किती गंमत असेल नाही आपण असं करूया मी कशी या सुट्टीत आजोळी आले कोकणात तसं तुम्ही आमच्याकडं या शहरातल्या गमती जमती मी तुम्हाला दाखवीन माझी शाळाही दाखवीन मी पण आईला विचारून ठेवतो सदाशिवचा मित्र म्हणाला आम्ही शहर बघितलं नाही शहराकडं आलो नाही तू ना खेडेगाव बघितलं नव्हतंस आता आपण नेहमी एकमेकांच्या गावाला जायचं बरं का सांगक या शब्दाचा नवाच अर्थ मुलांना समजत होता धन्यवाद हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ आपल्या सवंगड्यांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून याचा फायदा आम्हालाही होऊ शकेल धन्यवाद